नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मॅडम.
बरं झालं आता मॅडम म्हटलं, नाही तर माग तुम्ही नमस्कार बालमित्रांनोच म्हटलात मला सुद्धा, आहे की नाही रे? बरं मला सांगा, ससा पाहिलाय का तुम्ही?
हो मॅडम.
आवडतो का ससा तुम्हाला?
हो.
कोणा कोणाला आवडतो ससा?
मला.
आवडतो तुम्हाला? कसा असतो ससा?
हो. पांढरा.
पांढरा असतो आणि एवढा मोठा असतो, आहे की नाही?
नाही.
एवढा असतो?
नसतो.
एवढा?
नसतो.
एवढा?
नसतो.
एवढा?
नसतो.
एवढा असतो?
असतो.
मग एवढ्या एवढ्या सशाच्या गमती जमती आपण ह्या गाण्यातून बघूया. गाणं आवडन ना म्हणायला सशाचं?
हो मॅडम.
हा, सशासारख्या उड्या मारायला कोणा कोणाला आवडते बरं?
मला.
सगळ्यांना आवडतात? तुला नाही आवडत? तुला नाही आवडत? आवडते. तुला ग आवडतंय का? इतक्या लांब कुठं उभं राहिला तू इथे? मग सुरू घ्यायचं सशाचं गाणं.
हो मॅडम.
हम्म. ससा तो ससा कापूस जसा, उडी
ससा तो कसा कापूस जसा,
त्याने कासवाशी पैंज लाविली,
त्याने कासवाशी पेंज लाविली,
वेगे वेगे धावूनी डोंगरावर जाऊ,
वेगे वेगे धावून डोंगरावर जाऊ,
ही शर्यत रे आपुली.
ही शर्यत रे आपुली.
ससा तो ससा कापूस जसा, त्याने कासवाशी पैंज लाविली,
ससा तो कसा नि कापूस जसा, त्याने कासवा पैंज लाविली,
वेगे वेगे धावूनी डोंगरावर जाऊ,
वेगे वेगे धावून डोंगरावर जाऊ,
ही शर्यत रे आपुली.
ही शर्यत रे आपुली.
सस चुरू चुरू बोले तो तुरु तुरु चाले,
चुरू चुरू बोले तो तुरु तुरु चाले,
निकासवाने अंग हलविले,
निकासवाने अंग हलविले,
ससा जाई पुढे नि झाडा मागे दडे,
ससा जाई पुढे झागा माने धडे,
ते कासवाने हळू पाहिले,
ते कासवाने हळू पाहिले,
वाटेत थांबले ना,
वाटेत थांबले नाय,
कोणाशी बोलले ना,
कोणाशी बोलले नाय,
चालले लुटू लुटू पाही. ससा ससा तो ससा कापूस जसा, त्याने कासवाशी पैंज लाविली, वेगे वेगे धावू नि डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपुली, ही शर्यत रे.
सा सा नी कासवाशी पेंज ही शर्यत रे
हिरवी हिरवी पाने नि पाखरांचे गाणे,
हिरवी हिरवी पाने नि पाखरांचे गाणे,
हे पाहुनी ससा हरखला,
हे पाहुनी ससा हरखला,
खाई गार वारा घे फांदीचा निवारा,
खाई गार वारा घे फांदीचा निवारा,
तो हळू हळू तेथे पेंगुळला, मिटले वेडे भोळे,
मिटले वेडे भोळे,
गुंजेचे त्याचे डोळे,
गुंजेचे त्याचे डोळे,
झाडाच्या सावलीत झोपे ससा,
झाडाच्या सावलीत
बोला की, म्हणा की गाणं.
ससा
ससा सोबत ससा तो ससा कापूस जसा त्याने कासवाशी पैंज लाविली, वेगे वेगे धावून डोंगरावर जाऊन, ही शर्यत रे आपुली, ही शर्यत
रे आपुली.
झाली सांज वेळ तो गेला किती काळ,
झाली सांज वेळ की झाला काही वेळ,
निग निशहारली गवताची पाती,
निशहारली गवताची पाती,
ससा झाला जागा तो उगी करीत रागा,
ससा झाला जागा तो उगी करीत रागा,
निधाव घेई डोंगराच्या माथी,
निधाव घेई डोंगराच्या मागे,
कासवा तेथे पाही ओ शाळा मनी होई,
कासवा तिथे पाही शाळा
आवाज. कासवा तेथे पाही ओ शाळा मनी होई,
कासवा तिथे पाही ओ शाळा मन होई,
निजला तो संपला,
निजला तो संपला,
सांगे ससा,
सांगे ससा,
सोबत ससा तो ससा नि कापूस जसा त्याने कासवाशी पैंज लाविली, वेगे वेगे धावू नि डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपुली, ही शर्यत रे आपुली, ही शर्यत रे आपुली. आवडला ससा? छान छान सुंदर सुंदर छान
छान सुंदर सुंदर छान छान सुंदर छान छान सुंदर सुंदर छान.
आवडला? आवडला छोटा छोटा ससा? काय काय केलं सशानी? खाल्लं का सशानी?
हो.
सशानी खाल्लं?
हो.
काय काय केलं सशानी? दोघांनी शर्यत लावली. शर्यत लावत लावल्याच्या नंतर मग ससा पुढं आणि कासव माग, का कासव माग पुढं आणि ससा माग?
ससा पुढं कासव माग.
ससा पुढं कासव माग. आणि मग हळूहळू झोपला कोण?
ससा.
कशामुळे झोपला? थकवा आला म्हणून. कशामुळे थकला?
काय काय खाल्लं त्यांनी म्हणून?
पाला पाला.
खाल्ल्यामुळे थकवा आला आणि झोपला. आणि जेव्हा तो उठला तेव्हा तो कोणावर रागराग करू लागला?
कासवा.
कासवावर रागराग करू लागला, स्वतःवर रागराग करू लागला. परंतु जेव्हा तो कासवाला त्या झाडापाशी पाहतो, डोंगराच्या माथ्याला पाहतो, तेव्हा त्याला स्वतःच्या मनालाच लाज वाटते आणि काय सांगतो ससा सा- कासवाला पाहून काय सांगतो? थांबला तो संपला.
अ,
त्यामुळे आपण काय करत राहिलं पाहिजे? नेहमी चालत राहिलं पाहिजे, अभ्यास करत राहिला पाहिजे, सारखं काही ना काही काम करत राहिला पाहिजे. हे आपल्याला ह्या गाण्यावरून लक्षात येतं. येतंय की नाही लक्षात? होय झमडे, आलं का लक्षात? छान छान. नमस्कार.
नमस्कार.